But the very name Jesus means the Savior.
येशू ह्या नावाचा अर्थच तारणारा असा होतो.
Heavenly name, not the earthly name.
हे स्वर्गीय नाव आहे, हे पृथ्वीवरील नाव नाही.
Not upon the earth, from heaven itself.
हे नाव पृथ्वीवरचे नाही, तर ते स्वर्गातून पृथ्वीवर आले आहे.
Have you seen Matthew 1:21?
जसे तुम्ही मत्तय 1:21 मध्ये पाहता,
Thou shalt call the name Jesus,
त्याचे नाव तू येशू असे ठेव,
for he shall save the people from their sins.
कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापांपासून तारील.
That means one who has power to forgive the sins of sinners.
म्हणजे ज्याच्याकडे पाप्यांची पापे क्षमा करण्याचे सामर्थ्य, अधिकार आहे,
One with the power to remove the guilty stains of sinners.
तो ज्याच्याकडे पाप्यांच्या अपराधाचे डाग पुसून टाकण्याचे सामर्थ्य आहे,
And one with the power to take away sinful nature and give us divine nature.
आणि ज्याच्याकडे आपल्यापासून पापी स्वभाव काढून आपल्याला दैवी स्वभाव देण्याचे सामर्थ्य आहे,
And one who gives victory over sin and temptation day by day.
आणि जो दिवसेंदिवस पापावर आणि मोहावर विजय देतो,
And one who will one day make me immortal and perfect.
आणि तो जो एक दिवस मला अविनाशी आणि परिपूर्ण बनवेल.
And that's why he was called by that name,
म्हणूनच त्याला त्या नावाने बोलावले गेले, येशू.
Jesus. My son, thy sins be forgiven thee.
माझ्या मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
Who can forgive?
कोण पापांची क्षमा करू शकतो?
They couldn't answer who he was.
तो कोण होता हे ते समजू शकले नाहीत,
But the greatness of Lord lies there.
परंतु प्रभूची महानता इथेच आहे.
Tell me any prophet of any country who ever said these words.
मला सांगा, कोणत्याही देशातील कोणत्याही संदेष्ट्याने हे शब्द कधी म्हटले आहेत?
My child, my son, my daughter, thy sins be forgiven thee.
माझ्या मुला, माझ्या मुला, माझ्या मुली, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
But these words of Lord Jesus Christ
पण प्रभू येशू ख्रिस्ताचे हे शब्द
reveal something of the greatness of him.
त्याच्या महानतेबद्दल काहीतरी प्रकट करतात.
Ever since multitudes are hearing these words every day, every part of the world.
आणि तेव्हापासून आत्तापर्यंत दररोज प्रत्येक भागात असंख्य लोक हे शब्द ऐकत आहेत.
My son, my daughter, my child, thy sin be forgiven thee.
माझ्या मुला, माझ्या मुली, माझ्या मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
Now tell me please, have you ever heard these words?
आता कृपया मला सांगा, तुम्ही कधी हे शब्द ऐकले आहेत का?
Ever the simple word, loving word, under your ear?
काय कधी हे साधे शब्द, प्रेमळ शब्द तुमच्या कानावर पडले आहेत?
Before my conversion,
माझे परिवर्तन होण्यापूर्वी Bible काय आहे हे मला माहिती नव्हते.
I never knew what Bible is. I was so blind spiritually.
आत्मिकरित्या मी खूप आंधळा होतो.
I heard the word new birth.
नव्याने जन्म याविषयी कधीच ऐकले नव्हते, पण हे शब्द ऐकले.
But I heard these words. My son, Thy sin be forgiven thee.
माझ्या मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
They were so clear.
ते इतके स्पष्ट होते आणि ते एवढे प्रेमळ होते, मी त्यांना कधीही विसरू शकत नाही.
They were so loving. I can never forget. And these words changed my life also.
आणि या शब्दांनी माझे आयुष्य बदलले
And changed me completely.
आणि मला पूर्णपणे बदलून टाकले
And changed me in less than a few seconds.
आणि काही क्षणात, सेकंदात बदलून टाकले.
At that time, I was living in every sin and vice.
आणि त्या समयी मी प्रत्येक प्रकारच्या पापात आणि वाईट सवयींमध्ये जीवन जगत होतो.
By one small fragment,
एका छोट्या वाक्याद्वारे
I began to see the greatness of my Savior.
मला माझ्या तारणकर्त्याची महानता दिसू लागली.
Even though you may have the whole world's wealth, and that cannot bring you the forgiveness of sin.
जरी तुमच्याकडे संपूर्ण जग आणि संपत्ती असली तरी ती तुम्हाला पापांपासून मुक्ती देऊ शकत नाही.
God word says, Matthew's Gospel, chapter 16, verse 26.
आणि देवाचे वचन म्हणते, मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय 16 वचन 26,
What is a man profited if he should gain the whole world and lose his own soul? What shall a man give in exchange for his soul?
मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार?
No amount of the wealth of the world can bring me the assurance that my sins are forgiven.
जगातील कोणतीही संपत्ती मला माझ्या पापांची क्षमा झाली आहे याची खात्री देऊ शकत नाही.
Even though I may give all my money to the poor, all my property to the poor, even that won't give me assurance.
जरी मी माझे सर्व पैसे गरिबांना दिले किंवा माझी मालमत्ता गरिबांना दिली तरी त्यानेही मला खात्री मिळणार नाही.
I may go anywhere, I do anything, read any book,
मी कुठेही गेलो आणि काहीही केले, कोणतेही चांगले काम केले,
I will never get the assurance.
परंतु मला ही खात्री मिळणार नाही.
And that's why you see on many faces the marks of fear and worry, anxiety.
आणि त्यामुळेच तुम्हाला अनेकांच्या चेहऱ्यावर भीती, चिंता आणि काळजीचे चिन्ह दिसतात.
Now please tell me, are your sins forgiven?
आता कृपया मला सांगा, काय तुमच्या पापांची क्षमा झाली आहे?
If so, when?
जर झाली आहे तर कधी झाली?
And what did you do when they were forgiven?
आणि जेव्हा तुम्हाला क्षमा केली गेली तेव्हा तुम्ही काय केले होते?
I am not asking you, are you a Christian?
मी तुम्हाला हे विचारत नाहीये की तुम्ही ख्रिस्ती आहात का.
But question is, are your sins forgiven?
माझा प्रश्न हा आहे की तुमच्या पापांची क्षमा झाली आहे का आणि ते कोणी क्षमा केले
And who forgave them? And how many sins did he forgive you?
आणि त्याने तुमच्या किती पापांची क्षमा केली?
How did he forgive you?
त्याने तुम्हाला क्षमा कशी केली?
What happened to you when he forgave
जेव्हा त्याने तुम्हाला क्षमा केली तेव्हा तुम्हाला काय झाले?
you? Did you find your heart full of gratitude, full of praise, full of thanks? My Lord, I adore thee for forgiving me, the great sinner.
काय तुम्हाला तुमचे हृदय कृतज्ञतेने भरलेले, स्तुतीने भरलेले, आभाराने भरलेले असे आढळले? माझ्या प्रभू, मी तुझा आदर करतो, कारण तू माझ्यासारख्या मोठ्या पापाला क्षमा केली आहेस.
Otherwise, you will remain blind spirit
जर असे नसेल तर तुम्ही आत्मिकरित्या आंधळे राहाल आणि आत्मिकरित्या मृत देखील व्हाल.
and dead also. It doesn't matter where you go and whatever you do.
याने काही फरक पडत नाही की तुम्ही कुठे जाता आणि काय करता.
What you make sure That your sins are forgiven.
तुम्हाला याची खात्री करून घ्यावी लागेल की तुमच्या पापांची क्षमा झाली आहे.
There are some thieves, are very, very clever.
काही असे चोर आहेत, ते खूप खूप हुशार लोक आहेत.
They look so simple.
ते खूप साधे दिसतात.
You never imagine that a person is a thief and
तुम्ही कधीही कल्पना करू शकत नाही की अशी ती व्यक्ती चोर आहे.
They are so simple, but they are first class thieves.
ते खूप साधे असतात, पण ते पहिल्या दर्जाचे चोर आहेत.
Outwardly, you never suspect.
बाहेरून पाहता तुम्हाला त्यांच्यावर कधीही संशय येणार नाही.
And maybe that's your opinion also.
आणि कदाचित तुमचीही अशीच परिस्थिती असेल.
You have deceived till today many people that you are a good, good person.
तुम्ही आजपर्यंत अनेक लोकांना फसवले आहे की तुम्ही एक फार चांगली व्यक्ती आहात.
Maybe your mother or your father, husband or wife, they think you are a very, very good person.
कदाचित तुमचे आई-वडील, पती किंवा पत्नी त्यांना वाटते की तुम्ही खूप चांगले आहात,
But you will never become a good in the eyes of God
पण तुम्ही देवाच्या नजरेत कधीही चांगले होऊ शकत नाही
until your sins are forgiven.
जोपर्यंत तुमच्या पापांची क्षमा होत नाही.
And no man can forgive you.
आणि कोणीही मनुष्य तुमचे पाप क्षमा करू शकत नाही.
Only the Lord Jesus Christ, the loving Savior, has power to forgive sin.
केवळ प्रेमळ तारणहार प्रभू येशू ख्रिस्त याच्याकडेच तुम्हाला क्षमा करण्याचे सामर्थ्य, अधिकार आहे.
Now please tell me,
आता कृपया मला सांगा, तुम्ही कधी हे शब्द ऐकले आहेत का?
you ever heard these words? My son, my daughter, my child, thy sin be forgiven thee.
माझ्या मुला, माझ्या मुली, माझ्या मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे.
And was your heart filled with joy and wonder and thanksgiving, having heard those words?
आणि काय ते शब्द ऐकून तुमचे हृदय आनंदाने, आश्चर्याने आणि आभाराने भरले होते?
And are you conscious of a divine person living in you and different?
आणि तुम्हाला जाणीव आहे का की तुमच्यामध्ये एक दैवी व्यक्ती राहते आणि ती तुम्हाला बदलत आहे? अशा प्रकारे त्याच्या उपस्थितीचा अनुभव तुम्ही घेत आहात का?
If not, have this experience this evening.
जर नाही, ह्या सायंकाळी हा अनुभव घ्या.
Very simple.
ते खूप सोपे आहे.
As you humble yourself
जसे तुम्ही स्वतःला नम्र करा आणि तुमची पापे कबूल करा आणि त्यांच्याबद्दल खेद व्यक्त करा
and confess your sin, be sorry for them, and believe from the heart.
आणि हृदयापासून विश्वास ठेवा.
The Lord Jesus Christ died in your stead for your sins.
प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या पापांकरता तुमच्याऐवजी मरण पावला.
He did no sin.
त्याने कोणतेही पाप केले नाही.
He died willingly.
तो स्वेच्छेने मरण पावला.